बघा, उज्ज्वला रोज पाच तास याप्रमाणे आठ दिवस काम करते, तर कविताने रोज चार तास याप्रमाणे बारा दिवस काम केले. दोघींना मिळून आठशे ऐंशी रुपये मजुरी मिळाली, तर कविताला किती मजुरी मिळाली असा प्रश्न. त्यांच्या मजुरीचं गुणोत्तर लेकरांनो लक्ष द्या. जसं आपण नफ्याचं गुणोत्तर काढतो तत्परायण मजुरीचं गुणोत्तर काढा. त्यांची नावं इथं मांडा. उज्ज्वला, त्यानंतर कविता. लक्ष द्या लेकरांनो, ही उज्ज्वला पाच तास याप्रमाणे आठ दिवस काम करते. भागीदारी प्रमाणमध्ये जसं आपण भांडवलाचं गुणोत्तर, मुदतीचं गुणोत्तर यांचा गुणाकार समोर बराबर नफ्याचं गुणोत्तर अशा पद्धतीची जी क्रिया करतो तत्परायण कविताने चार तास याप्रमाणे बारा दिवस काम केले. हा गुणाकार करा, आठा पंचेचाळीस, बारचूक अठ्ठेचाळीस, आणि याला संक्षिप्त रूप देऊ. जसं की आठा पंचेचाळीस, आठ सकम अठ्ठेचाळीस, म्हणजे हे पाचास सहा उज्ज्वला आणि कविता यांच्या मजुरीचं हे गुणोत्तर. प्रत्यक्षात प्रत्येकीची मजुरी किती काढण्यासाठी चलपद यक्स, इथं पाच एक्स अधिक सहा एक्स हे मजु मजुरीचे गुणोत्तर अधिक स्वरूपात समोर दोघींना मिळून मिळालेली ही मजुरी समोर मांडा. ही बेरीज करा. अकरा एक्स सर आठशे ऐंशी एक्सला एकटं करू, आठशे ऐंशी कडे जाताना अकरा भागीला हा भाग सर अकरा आठ अठ्ठ्याऐंशी हे शून्य, एक्सची किंमत ऐंशी आली. प्रश्न, कविताला किती मजुरी मिळाली? कविताच्या मजुरीचं गुणोत्तर आहे सहा एक्स, म्हणून सहा गुणीला एक्सची किंमत ऐंशी, आठ सखम अठ्ठेचाळ, त्यावर शून्य, चारशे ऐंशी रुपये.
हे या प्रश्नाचं उत्तर. इथं उज्ज्वलाची सुद्धा मजुरी तुम्ही काढू शकता या गुणोत्तरात एक्सची किंमत मांडून. कविताला किती मजुरी मिळाली? चारशे ऐंशी रुपये. उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.